नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आज मी बॅक नेकला Bangles टाकून डिझाईन तुम्हाला दाखवते आहे. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, गळा रुंदी ही 3 इंची टाकलेली आहे आणि माझी ब्लाऊजची हाईट ही 13 आहे. तर मी खालच्या बाजूने वरती 2.5 इंचावरती त्याला शेप दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता व्यवस्थित त्याला खडूने ड्रॉ करून घ्यायचं आहे चॉकने, आणि दोन्ही बाजू मग आपल्या एकसारख्या येतात एकमेकांवरती ठेवल्या तर. तुम्ही बघा मी कशा पद्धतीने केलेला आहे. मी याला कॅनव्हाससुद्धा लावू शकते, पण मी कॅनव्हास याच्यासाठी नाही लावला आहे की माझा जो ब्लाऊजचा कपडा आहे तो कॉटनचा आहे आणि तो थोडा कडकमध्ये आहे, म्हणून मला याला कॅनव्हास लावायची काही गरज वाटली नाही. आता तुम्ही बघू शकता मी सेंटरला एक टीप मारून घेते, जेणेकरून आपलं कपडा आणि अस्तर हलणार नाही, दोघंही व्यवस्थित एकसारखं राहील, म्हणून मी पहिले सेंटरला टीप मारून घेतलेली आहे. आणि जे पण आपल्या खडूने ड्रॉ केलेलं आहे त्याच्यावरती मी आता दोन्ही बाजूला टीप मारून घेते आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने टीप मारते. इथे दोघांच्यामध्ये थोडंसं अर्धा ते पाव इंचाचं अंतर ठेवायचं, कारण की आपल्याला सेंटरपासून ते कट करायचं आहे, मधून दोन भाग वेगवेगळे होतील म्हणून मी तिथे अंतर ठेवलेलं होतं. आणि आता व्यवस्थित त्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहे आणि गळा आपल्याला उलटून घ्यायचा आहे. ब्लाऊजचा जो सरळ भाग होता त्याच्यावरती मी अस्तर ठेवून उलटवलेला आहे, उलट्या बाजूने उलटवायचं नाही आहे, तुम्ही बघू शकता. आता व्यवस्थित त्याला उलटून घेतलेलं आहे. त्याचे टोकं बाहेर निघण्यासाठी तुम्ही स्क्रूड्रायव्हर किंवा काही आतमध्ये टोकदार घालू शकतात, जेणेकरून त्याचे टोकं व्यवस्थित दोन्ही बाजूला बाहेर निघतील. तुम्ही बघू शकता आता आपला गळा पण व्यवस्थित दोन्ही बाजूला तयार झालेला आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं, त्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा मी आता दोन्ही भाग व्यवस्थित प्रेस करून घेतलेले आहे. आता साईडने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडला, आणि जो पण एक्स्ट्राचा ब्लाऊजचा कपडा होता तो मी आता कट करून घेते आहे. ब्लाऊजला दोन्ही बाजूला मी कट करून घेतलेला आहे एक्स्ट्राचं फॅब्रिक. आणि मग नंतर मी त्याच्यावरती आता सिल्वर कलरची पायपिंग ॲडजस्ट करते. पायपिंगला थोडे नॉचेस द्यायचे, नॉच दिल्यामुळे ती गोल शेपला व्यवस्थित बसते. तुम्ही बघू शकता मी नॉचेस देऊन पायपिंग लावलेली आहे. आता ह्या बाजूला मी बाहेर काढून घेतलेली आहे, कारण की तिथे मला फोल्ड करायचं आहे, जास्त जाड होऊ नये म्हणून मी तिथे कट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतरून जो पायपिंगचा मधला दोरा असतो तो थोडासा ओढून घ्यायचा, जेणेकरून पायपिंग बसायला टाईट आणि व्यवस्थित बसते. तुम्ही बघू शकता मी मधला धागा बाहेर ओढून घेतलेला आहे. आता हे बघा तुम्ही, मी Bangles घेतलेली, ह्या बँगल्सला मी आता सिल्वर कलरची लेस लावून घेते, जी ब्लाऊजला माझ्या मॅच होत नव्हती ती दुसरी बँगल, म्हणून मी आता ही दुसरी बँगल घेतलेली आहे बनवायला. तुम्ही बघू शकता ब्लाऊजच्या ज्या पण सिल्वर आपण ब्लाऊजला जे पण बॅकनेकला डिझाईनला ज्या सिल्वर लेस लावतो त्याच्यानेच मी ही Bangles तयार करून घेतलेली आहे. आता ह्याच्यासाठी मी हा जो आहे हा फॅब्रिक ग्लू यूज केलेला आहे, तुम्हीसुद्धा तोच ग्लू यूज करायचा, जेणेकरून तो व्यवस्थित बसतो पॅक आणि दिसतसुद्धा नाही.
हे बघा, तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे पूर्ण व्यवस्थित गोल शेपमध्ये बँगल तयार करून घ्यायची आहे. जर तुमच्या ब्लाऊजला गोल्डन कलर असेल, कॉपर कलर असेल तर तुम्ही तोसुद्धा कलर यूज करू शकता पायपिंगला आणि बँगलला. तुमच्या घरामध्ये कोणती पण बँगल असेल तिला तुम्ही अशा पद्धतीने करून घेऊ शकतात. शक्यतो तुमच्याकडे सिल्क थ्रेडची बँगल असेल तर अगदीच उत्तम आहे, कारण की त्याच्यावरती ग्लू व्यवस्थित चिपकतो. आता ही माझ्याकडे सिल्क थ्रेडची बँगल होते, त्याच्यावरती व्यवस्थित चिपकलेलं आहे ते. आणि शेवटला मी आता सुई दोऱ्याने ते टक करून घेते, म्हणजे ते बाहेर निघायला नको म्हणून. आणि तिथेसुद्धा ग्लू लावून पॅक करून घ्यायचं. थोडंसं अर्धा ते पाऊण तास ते तसंच ठेवून द्यायचं सुकण्यासाठी आणि त्याच्यानंतर बँगल मी लावायला घेतले. तुम्ही बघू शकता आपली बँगल एकदम छान आणि व्यवस्थित रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा बँगल तयार करू शकतात. हे बघा, आपली बँगल रेडी झालेली आहे आणि आता माझं ब्लाऊजसुद्धा रेडी झालेलं आहे. तर मी त्याला बॅक साईडला व्यवस्थित टक करून घेते आहे. मी हात शिलाई याच्यासाठी करते आहे की जर समजा मला उद्याला बँगल चेंज करायची राहिली तर मी ती हात शिलाई उसून दुसरी बँगल्स टाकू शकते, म्हणून मी हात शिलाईने बँगल पॅक केलेली आहे. तुम्ही मशीनची टीप मारली असती तर ती वरच्या बाजूने दिसली असती, म्हणून मी अस्तरलाच व्यवस्थित हात शिलाई करून बँगल पॅक केलेली आहे. तुम्ही बघू शकता आपला बॅकनेक एकदम मस्त आणि रेडी झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.